Hello मुलांनो आणि त्यांच्या पालकांनो,
तुम्हाला माहिती आहे का, आपल्या आवडीचे आंबे असतील किंवा चिकू, भेंडी असेल किंवा भात, पौष्टिक हेल्दी अननस असेल किंवा पपई, भाज्या असतील नाहीतर फळं, हे सगळं येतं कुठून आणि उगवतं तरी कसं?
आपल्याला रोज जितकं चीज, पनीर, क्रीम, बटर हवंय तितकं सारं दूध देणं एखाद्या गाईला आवडतं का? आपलं अन्न उगवायला आपल्याला मदत करणाऱ्या मधमाशीचं स्वतःचं अन्न म्हणजे मध, ते पण आपण त्यांच्याकडून हिसकावून घ्यायला हवं का?
Chicken, chips, corns, cold drinks हे सगळे टेस्टी यमी तर वाटतं आपल्याला, पण या सगळ्याचं वाढत्या ग्लोबल वॉर्मिंगशी काही नातं तर नाही ना? आपल्याला आपल्या ताटात काय हवंय आणि काय नकोय या सगळ्याचं कनेक्शन फक्त आपल्याच आरोग्याशी नाही तर आपल्या पृथ्वीच्या आरोग्याशीही आहे.
म्हणूनच आजच्या युगात स्पोर्ट्स, AI, space technology या सगळ्याचं ज्ञान जेवढं आवश्यक आहे तेवढंच महत्वाचं आहे आपलं स्वतःच्या अन्नाबद्दलचं भान. आणि म्हणूनच आम्ही मुलांसाठी खऱ्या शेतातला एक खास समर कॅम्प आयोजित केला आहे, ज्याचं नाव आहे माय प्लेट-माय प्लॅनेट.
हा एखादा ऍडव्हेंचर कॅम्प नाही, पण याच्यामध्ये असणारे खूप आउटडोर ऍक्टिव्हिटीज. हा एखादा आर्ट कॅम्प पण नाही, तरी सुद्धा मुलं यामध्ये खूप काही क्रिएटिव्ह करणार आहेत. आणि हा एखादा स्पोर्ट कॅम्प तर नाहीच नाही, तरी सुद्धा याच्यामध्ये भरपूर खेळ आणि धम्माल असणार आहे. हा आहे अन्नभान म्हणजेच द फूड अवेअरनेस कॅम्प आणि हा असणार आहे राहुल आणि संपदाच्या शेतात म्हणजेच फार्म ऑफ हॅपीनेस मध्ये, कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यात.
या कॅम्पमध्ये असणार आहेत farm activities, nature trails, group games, group discussions आणि चक्क ब्रेनस्टॉर्मिंग सेशन्स सुद्धा. या सगळ्यातून मुलांना अन्नभान म्हणजे आपल्या अन्नाचं शेती, निसर्ग आणि आपल्या पृथ्वीशी असलेलं नातं याबद्दलचा अवेअरनेस देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर मग आता या कॅम्पचं नेमकं ठिकाण कुठे आहे, याच्या बॅचेस कशा आणि किती आहेत, याची फी किती आहे, मुलांचा वयोगट नेमका काय आहे, इथपर्यंत येण्याच्या प्रवासाची व्यवस्था आणि इथं राहायची व्यवस्था नेमकी कशी आहे, या सगळ्याच्या व्यवस्थित माहितीसाठी या व्हिडिओ बरोबर आणि पोस्ट बरोबर जी लिंक दिली आहे ना, त्या लिंकवर क्लिक करा किंवा 7620775521 या आमच्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेजमधून संपर्क करा.
आणि जरा लवकरच, कारण या जागा भरायला फारशी वेळ लागत नाही बरं. चला तर मग भेटूया या आगळ्या वेगळ्या फार्म कॅम्प मध्ये.
My plate, my planet.